सो हॅलो एव्हरीवन गाईज, तर आम्ही गेलेलो सुडकोली गावातल्या मंदिरात. तर आपण जाऊया आता. तर आम्हाला एक बाग दिसली, तिथे खूप छान छान फुले आहेत आणि तिथे मस्त की व्हिडिओ काढली मी. हे बघा किती एकदम लाल भडक अशी छान जास्वंदाची फुलं दिसली. आणि आम्ही बघायला गेलो विहीर, ही खूप जुनी आहे आणि ते त्याच्यामध्ये ना छोटे छोटे मासेसुद्धा आहेत, पण तुम्हाला व्हिडिओमध्ये नाही दिसणार कारण खूप छोटे आहेत. आणि तिथे हिरवीगार झाडे झालेली, हे बघा तुम्ही, खूप छान अशी झाडे हिरवीगार दिसतात. आणि नंतर आम्ही गेलेलो तांबडकर कुलदेवतांच्या मंदिरात आणि माझ्या मावशीचं आडनाव आहे तांबडकर, तर आम्ही पाया पडायला गेलेलो तिथे. तर हे बघा त्यांचं कुलदैवत. तर काहीच त्यांनी ना मस्तपैकी छान असं कुलदैवतांचं मंदिर बांधलेलं आहे, ते खूप छान दिसतंय. आणि नंतर ना आम्ही गेलो गावात आणि तिथं आम्हाला सुडकोली गावातली जुनी घरं कशी दिसायची ही आम्हाला दिसली. खूप छान अशी ओटी बिटी दिसते हे बघा. आणि नंतर गेलो आम्ही दुकानात, तर आम्हाला सामान घ्यायचं होतं म्हणून. आणि थोड्या वेळाने गेलो आम्ही गणपती बाप्पाच्या मंदिरात आणि इथे उत्सव असतो तो खूप मज्जा असते, खूप थाटात असा बनवला जातो उत्सव. आणि आणि काय नंतर गंमत गोष्ट म्हणजे आम्ही बालवाडीत गेलो. हे बघा खूप छान छान खेळणी आहे तिथे ना, टी व्हीसुद्धा आहे, घसरगुंड्या आहेत खूप छान अशा. आणि हा बघा कसा, ह्याला तर मज्जाच आली, ह्याला घरी यायचं ना मनच नव्हतं स्वरांशला. आताच आम्ही घरी आलेलो आहोत आणि खूप मज्जा आली. आणि तुम्हीसुद्धा ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.